लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गट मोठ्या ताकदीनं मैदानात उतरलाय. नाशिक मतदारसंघ काबीज करण्यासाठी गटातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचे नाशिक दौरे वाढलेले आहेत. शरद पवारांनंतर आता जयंत पाटील आज नाशिक दौऱ्यावर आहेत. दरम्यान जयंत पाटील यांच्याकडनं कार्यकर्त्यांचा मेळावा आज घेण्यात आलाय. नाशिकमधील आजच्या कार्यक्रमाला अजित पवार गटाचे आमदार आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या पुत्राची उपस्थिती असल्यानं अनेक चर्चांना उधाण आलंय. दरम्यान यापूर्वी लोकसभेसाठी नरहरी झिरवाळ यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ हे दिंडोरी मतदारसंघातून इच्छुक उमेदवार आहे. आगामी विधानसभेच्या तोंडावर आता नरहरी झिरवाळ काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. संजय परमार, nashik news, Nashik.